हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच ना मला इतकं काम आलं होतं. एक तर माझं मी पहिलं ठरवलेलं होतं की आज काय करायचं. आज शनिवार होता तर म्हटलं आज काय काय करायचं माझं फिक्स ठरलेलं होतं. त्यातच मध्येच हे काम आलं की दुपट्ट्याला एका पिको करायचा होता, एक ड्रेस फिटिंग करायचा होता आणि हा जो ब्लाऊज आहे तो रेडीमेड ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजचं जे काही हुक होते की नाही, दोऱ्या होत्या ह्या ब्लाऊजला, तर त्या कस्टमरला दोऱ्या नको होत्या. त्यांनी सांगितलं की ह्या दोऱ्या कट कर आणि इथे हुक लाव. हुक एकदम परफेक्ट, कारण की थोडीशी तब्येत असेल ना तर हुकच पाहिजेत. दोरी तुटली वगैरे तर खूप प्रॉब्लेम येतो किंवा हुक असेल तर कम्फर्टेबल पण वाटतं. त्यामुळे मग त्यांनी सांगितलं आणि मी नाही म्हटलं होतं, पण त्या माझ्या मागंच लागल्या, बस इतना ही कर दे, बस इतना ही कर दे असं म्हणायला लागल्या. आणि मग जे रेग्युलर कस्टमर असतात ना त्यांना नाहीसुद्धा म्हणता येत नाही. रेग्युलर असो किंवा बाकीच्या जरी असला तरी मी सहजासहजी कुणालाच नाही म्हणत नाही. उगाच मला नाराज करायला आवडत नाही. मग मी पटकन ते सकाळीच मग म्हटलं आधी ते करू, आपलं एक वेळ राहिलं ना तरी चालेल. माझं ठरलं होतं की माझ्यासाठी एक ब्लाऊज जो साडीवरचा आहे तो शिवायचा आणि माझ्या जाऊबाईंसाठी एक अजून एक शिवून न्यायचा. तर त्याचा अर्ध मी काल रात्री केले, पण अर्ध अजून फिटिंग वगैरे करायचं बाकी आहे. तो होईल का नाही होईल तेच मला कळत नाही. माझा तर मी कंप्लीट करून तिथे साईडला जो पिंक कलरचा दिसतोय ते मी माझा शिवला होता, पण त्याला आणि ह्या ब्लाऊजला म्हटलं पिंक पिंक आहे तर सोबतच हुक लावून घेऊ ह्या हिशोबाने. तर रेडीमेड ब्लाऊज ना खरंच घेऊ नये बरं का, खरंच सांगते. हा जो ब्लाऊज आहे ना, कप इतक्या हलक्या क्वालिटीचे कप होते की नाही ह्या ब्लाऊजमध्ये, आणि जो अस्तर असतो की नाही तो अस्तर नसतोच मुळात, एकदम वेगळंच पॉलिस्टरसारखं कापड असतं आणि ते अजिबात चांगलं नसतं. तर ते पहिल्यांदा पटपट आवरलं तर देऊन पण टाकलं, कारण की पुन्हा माझ्या कामात मला डिस्टर्ब नको, कस्टमर येणार, 5-10 मिनटं थांबणार, अर्धा तास बोलत बसणार, त्यापेक्षा मीच रुद्राकडे दिलं आणि त्याला म्हटलं जा देऊन ये जा. तरी तर मी आता लंगोट शिवायला घेतलेत मॅक्सीच्या, कारण की माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली, 8-10 दिवस झाले असतील. तर मागच्या वेळी मी जेव्हा शिवल्या होत्या की नाही मागच्या वर्षी, तेव्हा मी 15 बाय 15 इंच उंची टाकली होती ज्यावेळेस माझ्या मैत्रिणीची डिलिव्हरी झाली होती तेव्हा, तर त्याबरोबर होत होत्या. मग आत्तासुद्धा मी 15 बाय 15चीच टाकली, तर मला छोटा होतात का मोठ्या मला काय एवढं आयडिया आली नाही, तर आता घरी गेल्यावरच बघू. आणि मोठं झालं तर झालं, थोड्या दिवसांनी यूज होईल, पण छोटं नको व्हायला असं माझं चाललं होतं, त्यामुळे बघत होती. तर मला एका मॅक्सीमधून 5 तरी करायची होत्या कटिंग, पण होतच नव्हत्या, 4च झाल्या एका मॅक्सीमध्ये. आणि मॅक्सी पण कशी सॉफ्ट असते, जुनी कधीही ना जुन्या कपड्याचीच बाळासाठी बाळूते किंवा लंगोट ना चांगली असते, खूप नरम कपडा असतो, खूप गरम वाफ लागते याच्यातून. पण नवीन कपड्यांचं असं नसतं, नवीन कपडे भरेपर्यंत त्याच्यामध्ये खूप टाईम जातो. नाहीतर रेडीमेड लंगोटसुद्धा बाहेर मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल असतात, पण घरच्या कपड्याच्या असतात. त्यामुळे मग मी इथं कपडा आणला होता आणि पटपट कट करून घेतला.
तर मी अजून बघत होती की अजून एखादी निघते का, चाललं होतं माझं. जेवढ्या निघतील तेवढ्या म्हटलं करायचं, कारण उशीर तर लागत नाही. अगदी 5 मिनटं एका लंगोटसाठी खूप झाली. आणि मग तर तिच्याकडे स्वतः माझ्या बहिणीकडे मशीन आहे, पण तिला बसता येत नव्हतं. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये ती मशीनवरती बसली नव्हती, डॉक्टरांनी सक्त मनाई केली होती. त्यामुळे तिनं असं काही शिवलं असेल असं मला वाटत नाही, नसेलच शिवलं. तसं मी विचारलं नव्हतं तिला, पण तिने नसेल शिवले कारण तिला मनाई केली होती. तर म्हटलं चला, म्हटलं चाललो आहेच तर काहीतरी, तर तिच्यासाठी आता घरी गेल्यावर मग नवीन कपडे वगैरे. तर आज म्हटलं मार्केटला गेल्यावर बघू, पण इथून न्यायचं म्हटलं की ना आमचीच बॅगा फुल भरलेल्या असतात. मग इथून म्हटलं नको, बघू आता घरी गेल्यावर. तसं तर तिची किती छोटीशी कपडे असणार, पण तरी पण म्हटलं बघू कसं होतं आहे तसं. तर आज संध्याकाळी जायचंच होतं मार्केटला, तर पटकन शिवायला पण घेतल्या. आधी 2-3 शिवल्या होत्या, 2-3, आता दोनच बाकी राहिल्या होत्या. मग त्या पटकन म्हटलं करून घेऊ. थोडं थांबत थांबत पण मी करते, कारण की एकदम बसलं ना मशीनवरती खूप ताण येतो, खूप खूप त्रास होतो. आणि ह्या 3-4 दिवसामध्ये कंटिन्यू मी शिलाई करते कंटिन्यू. आणि मग संध्याकाळी माझी इतकी चिडचिड होते ना, एक तर रुद्रकवरती रागवते, नाही तर मग ह्यांच्यावरती, दोघांपैकी एकावर तर माझी चिडचिड ही निघणारच फिक्स. मला दमवलं तर, जोपर्यंत दमवत नाही तोपर्यंत शांत असते, पण काही मला न पटण्यासारखं केलं की मग माझी चिडचिड व्हायला सुरू होते. त्यामुळे मी जास्त लोड घेत नाही. दिवसातून एकच ब्लाऊज मी शिवत असते किंवा काहीही काम असू दे ती एकच करते, कारण की आपल्यावर पण लोड नको यायला, त्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये पण डिस्टर्ब नको, असं माझं म्हणणं असतं. त्या हिशोबानेच मी करत असते. तर चला आता हा शेवटचा ब्लॉग असेल आपला इथला. आता पुढचे ब्लॉग जे येतील ते प्रवासाचे किंवा गावाकडचे बघू, जसं शूट मला करता येईल ना तसं करेन, कारण ह्यांना त्यांना जबरदस्ती सांगावं लागतं, घ्या मोबाईल कॅमेरा शूट करा वगैरे जबरदस्ती. तेही केलं केलं नाही तर करतच नाही, आणि केलं तरी उलटं सुलटं करतात ते व्हिडिओ. त्यामुळे मग मी त्यांना एवढं सांगतच नाही. तर बघू जसं मला करता येईल तसं करेन. आधी गावाला तरी जाऊया. तर ना इथे खूप दिवस राहिलं ना की मग गावाला जाताना खूप असं कसं तरीच होतं, वाटतं हे रूम घर सोडून चाललं असं, म्हणजे हेच घर स्वतःच आहे असंच वाटायला सुरुवात होते. मला तर नेहमीच असं होतं. आणि पुन्हा गावाला गेलं की तिथं छान रमून जातं तिथल्या माणसातनी एकदम गोंधळात, आणि पुन्हा तिकडनं माघार येताना तसंच सुनसान वाटतं. आणि पुन्हा इथं आल्यानंतर 2 दिवस काहीच करमत नाही. त्यामुळं जिथं आहे ना तिथंच मला तर वाटतं राहावं माणसानं. इकडून तिकडे गेले की करमत नाही, पुन्हा तिथून इकडं माघार आलं की पुन्हा तिकडच्या माणसांची सारखी आठवण येत राहते, किंवा तिथला गोंधळ जो आहे तो तसाच्याच तसा मनामध्ये सारखा येत असतो. एक दिवस तर बिलकुल करमत नाही. ज्या दिवशी आम्ही गावाकडून इथे येतो ना अजिबात करमत नाही, कारण तिकडची सवय झालेली असते. आणि इकडनं जाताना बी सेम तशीच, कारण आता इथे पण सवय झाली. तर बघा फायनली <laughs> लंगोट ज्या होत्या त्या शिवून झालेल्या आहेत.
तर या अशा एवढ्या आकाराच्या आहेत. तर बाळ लहान आहे अजून, 8-10 दिवसच झाले असतील, त्यामुळं छोट्या आकाराच्या बनवल्यात. तरी 6 महिन्यापर्यंत चालतात ह्या एवढ्या आकाराच्या ज्या आहेत ना 6 महिन्यापर्यंत. तर 1, 2, 3 आणि 4 झाल्या एका मॅक्सीमध्ये. तसं तर 5 व्हायला पाहिजे होत्या, पण 4 कसं काय झालं काय माहीत. ठीक आहे, पण 4 पण पुरे झाल्या, भरपूर झाला. दिवसाला 4, दिवसाला 4 कसं, दिवसाला खूप साऱ्या लागतात. कारण की माझ्या मैत्रिणीची पण डिलिव्हरी झाली, तिथंच खाली राहते, तर तिच्या वेळी पण मी इतका बनवल्या होत्या ना, खूप साऱ्या बनवल्या होत्या आणि तिचीच ही मॅक्सी होती. तर म्हटलं चला आता पण बनवूयात. तर झालेल्या आहेत बनवून, आता पुढच्या तयारीला लागायचं आहे खाली. तर आता माझं इथं जवळपास सगळं काम आवरलं होतं, फक्त एक ब्लाऊज आहे जो मी माझ्या जाऊबाईंसाठी शिवला आहे, तो फिटिंग करायचा राहिला आहे. जर तो फिटिंग करून झाला तरच त्याला नेणार आहे, कारण मला खूप थकवा आला आहे आणि दुपारी मी नाही झोपले ना, माझे संध्याकाळी खूप कसंतरी होत राहतं. तर मग आता आवरते, कारण रुद्राला पण मला झोपवायचं होतं. बरोबर 3 वाजत आले होते. तर हे खालचं तुम्हाला चिंध्या बघून वाटतच असेल की मी किती काम केलं. हे सकाळपासूनचं आहे, एवढं जे तुकडे आहेत ना ते सकाळपासूनचेच आहेत, आधीचे नाही आहेत. आणि मी लगेच पटपट मला साफ करावं लागतं, कारण आपली सेपरेट रूम नाही, सेपरेट वगैरे अशी रूम असली ना की ते का जे काही खाली पडले तुकडे ते तसेच ठेवले, पुन्हा एकदम आवरले 2-3 दिवसातून तरी चालतं. पण आमचं हॉलमध्येच मशीन असल्यामुळं मला ते साफ करावंच लागतं, त्यात काय ऑप्शनच नसतो, साफसफाई करावीच लागते. आणि त्यात रुद्र घरी असला की नाही त्याचा इतका पसारा असतो ना, खूप उशाच तो सोप्यावर ठेवत नाही, कसा पण लोळतो आणि सोप्यावरच्या उशा खाली, असंच नेहमीच त्याचं असतं. कारण की मोबाईल हातामध्ये त्याला मिळाला कार्टून बघायला की तो कसा लोळेल त्या सोप्यावरती सांगता येणार नाही. आणि आता इथं माझ्या मागं लागला होता, मला खायचं आहे, मला खायचं आहे. मग त्याला म्हटलं थांब 2 मिनटं झाडू मारू दे, मग तुला खायला देते. तर नेहमी त्याला ना ज्यावेळी जो दुपारी मी त्याला झोपवणार असते ना तेव्हाच त्याला खायचं असतं. ह्याच्या आधीच मी त्याला खायला दिलं होतं, तरी पण त्याला पुन्हा आता झोपायच्या टायमिंगला नेमकं खायचं असतं. कारण की जर मी खायला दिलं तर अजून 5-10 मिनटं मोबाईल बघायला भेटेल किंवा इकडे तिकडे रेंगाळायला भेटेल. पुढं घेतल्याशिवाय ना कधीच झोपणार नाही. त्याचं आत्तापर्यंत एकदाही असं झालं नाही एकही दिवस की तो मी न सांगता मनाने झोपला, असं झालंच नाही. ब्लैक कलर चाहिए, पर पहले ही तो तुमने ब्लैक पहना है ना. तर रुद्रासाठी कपडे घेतले, त्याच्या भावासाठी पण घेतले, कारण मुलींसाठी तर फ्रॉक शिवल्यात पण त्याच्यासाठी पण घेतलं, दोघांसाठी घेतले. आणि पुन्हा ह्यांच्यासाठी बघायला आलो, पण ह्यांना काही शर्ट आवडला नाही. मग म्हटलं जाऊ दे चला. तर ते म्हटले बघू परत, काय एवढी गरज नाही आहे. आणि ह्याचं बघा इथं काय चाललं आहे, ह्याची लई मज्जा असते, कुठं पण जाऊ दे ह्याचं एन्जॉय सुरूच असतो. तर पटपट शॉपिंग केली आणि मग मिठाई घ्यायला आलो, फरसाणा मिठाई वगैरे सर्व घेतलं. कारण की आम्ही कितीही अगदी महिन्याच्या महिन्याला जरी गावाला गेलं ना तरी लहान लेकरं आहेत गावाला, पण त्यांना वाटतं काका काकी येणार मग आम्हाला काहीतरी आणणार, किंवा असं आपल्याला पण हा खाली हात नेणं बरोबर वाटत नाही. त्यामुळे मग आम्ही नेहमी जाताना मिठाई नेतोच नेतो, फिक्स ठरलेलंच असतं की घेऊनच जायचं, काही होऊ दे.
तर शॉपिंग केली आणि घरी आलो. तर जायच्या आधीच मी डाळ वगैरे भिजत घालून गेली होती. आल्याल्या मग जी भिजलेली डाळ होती, तर 4-5 तास मी डाळ भिजवली होती. हरभऱ्याची डाळ आहे, भिजत घातली होती. मग इथं मी सुकवायला म्हणजे पाणी काढायला अशी कॉटनच्या कपड्यात टाकली. सोबत बटाटा पण मी खिसून घेतला, कारण मला बटाट्याचं पण चिवडा करायचा होता. तर बटाटा खिसून न घेता चिरून घ्यायला पाहिजे होता, जरा छान वाटलं असतं. तर मोठ्या खिसणीने खिसला तरी तसाच झाला. त्यानंतर थोडं पाणी गेल्यानंतर मग डाळ तळून घेतली. तर मी नेहमी गावाकडे जाताना डाळ घेऊनच जाते, कारण रस्त्याने ट्रेनमध्ये ट्रॅव्हल्समध्ये रुद्रसारखं काही ना काही मागत असतो किंवा मला पण कधी कधी भूक लागत असते, कारण जेवायला गाडी खूप लेट थांबते. तसं आम्ही जेवण घेऊनच जात असतो, तरी पण आपल्याला अधूनमधून भूक लागतेच. त्यावेळी आम्ही ही डाळ खातो. नेहमी मी घेऊन जाते, कारण बाहेरचं पटकीना भेटेलच असं नाही. आणि आम्ही तर एवढं जास्त घेतच नाही ती वडापाव वगैरे येतात ट्रेनमध्ये, कारण की त्या लोकांना आलेला घाम बघून ना इच्छाच होत नाही ते खायचं. तर डाळ इथं मी तळून घेतली. जोपर्यंत ती डाळ पवत नाही ना तेलावरती तोपर्यंत काढायचीच नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, चाट मसाला चवीनुसार टाकायचं, मस्त मिक्स करायची. झाली आपली तर डाळ तयार. मस्त लागते, खूप छान लागते डाळ, एकदम कुरकुरीत लागते. आणि जशी आपण कॉलेजला शाळेत खायचो सेम तशीच्या तशी असते. तर बटाट्याचं तर ना मला कळतच नाही, बटाटा खिसला आणि थोड्या वेळातच बघा किती काळा पडला आहे. तर असं काळं पडलं ना मग ते खूप कसंच वाटतं. तरी पाण्यात धुवून वगैरे मी चिरून धुवून घेतला होता. तर बटाटा पण वरती तरंगायला लागला की मग काढायचा. खूप खरबूस कुरकुरीत होतो बरं का बटाट्याचा किस म्हणजे चिवडा. तर त्याच्यामध्येच मी नंतर शेंगदाणे पण किंवा कढीपत्ता, मिरची सगळं तुम्ही टाकू शकता, आवडीनुसार आपापल्या आपण टाकू शकतो. तर इथं बटाट्याचा चिवडा पण मी इथं तयार करून घेतला. चटणी, मीठ वगैरे लाल तिखट चवीनुसार टाकून खूप छान लागत होता, खूप क्रिस्पी होतो हा चिवडासुद्धा. तर मी फर्स्ट टाईमच केला तरी बऱ्यापैकी जमला, पण नेक्स्ट टाईम ह्या चुका सुधारेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye.